सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून कांदा बाजारभावात दिवसेंदिवस वाढीला सुरुवात झालेली आहे. तर बाजारातील जाणकारांच्या मते येत्या दहा दिवसामध्ये कांदा पिकाचे बाजारभाव तीन हजाराच्या वर जाण्याची शक्यता आहे. तर सध्या आपल्या बाजार समितीत कांदा या पिकाला किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे सातारा. आवक पाचशे चौदा क्विंटलची, कमीत कमी दर सातशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव. आवक अठरा क्विंटलची, कमीत कमी दर तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे अकलूज. आवक तीनशे अठरा क्विंटलची, कमीत कमी दर तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर चौदाशे रुपये, तर सर्वसाधारण दर बाराशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे. आवक दहा हजार एकशे आठ क्विंटलची, कमीत कमी दर सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे पिंपरी. आवक चौवेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर आठशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे मांजरी. आवक चोपन्न क्विंटलची, कमीत कमी दर आठशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर अवतूर. आवक पाच हजार तीनशे पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर सातशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पारनेर. आवक तीन हजार नऊशे सत्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार एकशे पन्नास रुपये. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील.